आयुष्य हे एका मोठ्या झाडासारखे आहे. जमिनीत गाडलेले बीज जसे अंधार सहन करते, नंतर हळूहळू अंकुरते आणि सूर्याकडे सरकते. मध्येच वादळ येतात, पाऊस येतो, कधी उष्णता येते आणि कधी थंड वारे त्याला हलवतात. पण जे झाड मूळ धरते ते प्रत्येक वादळाला तोंड देऊनही सरळ उभे राहते आणि एक दिवस सर्वांना सावली आणि फळे देते. त्याचप्रमाणे माणसालाही प्रत्येक परिस्थितीत खंबीरपणे उभे राहावे लागते, तरच जीवन अर्थपूर्ण बनते. बरेच लोक आपले आयुष्य विचारात घालवतात, कोणता मार्ग चांगला आहे, कोणती संधी योग्य आहे. पण खरी ताकद त्याच्यात असते जो दिशा ठरवतो आणि पूर्ण आत्मविश्वासाने पुढे जातो. कारण थांबल्याने जीवन थांबते आणि पुढे जात राहिल्याने मार्ग स्वतःहून तयार होतात. अंधारी रात्री दिवा जळतो. त्याची ज्योत लहान असू शकते, परंतु त्यात अंधाराला मागे ढकलण्याची शक्ती असते. त्याचप्रमाणे आपली छोटी पावले देखील जीवनात मोठा बदल घडवून आणू शकतात. तुम्हाला फक्त सुरुवात करायची आहे. जीवन आपल्याला दररोज एक नवीन धडा शिकवते. कधी कधी ते आपल्याला कसे जिंकायचे हे शिकवते आणि कधी कधी ते आपल्याला सांगते की पराभव आपल्याला मजबूत बनवण्यासाठी येतो. विचार करा, जर एखादी व्यक्ती कधीच पडली नसेल तर त्याला उठण्याचे महत्त्व कसे समजेल? मुंगीकडे पहा. ती लहान असते, पण पुन्हा पुन्हा पडल्यानंतरही हार मानत नाही. जेव्हा ती एक धान्य उचलते आणि भिंतीवर चढते, तेव्हा ती अनेकदा खाली पडते, पण प्रत्येक वेळी ती पुन्हा प्रयत्न करते आणि शेवटी यशस्वी होते. ही तिची सर्वात मोठी ताकद आहे, सतत प्रयत्न. आपल्या आयुष्यातही आपल्याला अडथळ्यांचा सामना करावा लागेल. कधी कधी लोक आपली थट्टा करतील, कधी कधी परिस्थिती आपल्या विरोधात असेल. पण लक्षात ठेवा, अडचणी आपल्याला थांबवण्यासाठी येत नाहीत, तर आपल्याला पुढे घेऊन जाण्यासाठी येतात. ज्याप्रमाणे सोने आगीत गरम करून शुद्ध केले जाते, त्याचप्रमाणे माणूस अडचणींमधून चमकतो. जर तुम्ही थकलात आणि थांबलात तर मार्ग तिथेच संपेल. पण जर तुम्ही खंबीर राहिलात तर एक दिवस गंतव्यस्थान तुमचे पाय चुंबन घेईल. फक्त विश्वास ठेवा, कठोर परिश्रम कधीही व्यर्थ जात नाहीत. प्रत्येकाला जीवनात संघर्षांचा सामना करावा लागतो. फरक एवढाच की काही जण त्यांच्या भीतीने थांबतात आणि काही जण त्यांना शिडी बनवून पुढे जातात. महाभारताचे युद्ध आठवा. जेव्हा अर्जुनाने त्याच्या कुटुंबियांतील सदस्यांना आणि शिक्षकांना मैदानात समोर उभे असलेले पाहिले, तेव्हा त्याचे हात थरथर कापू लागले आणि त्याने धनुष्य खाली ठेवले. त्याला वाटले, मी हे युद्ध लढूच शकत नाही. पण मग श्रीकृष्णाने त्याला समजावून सांगितले, अर्जुन, कर्म हा तुझा धर्म आहे. जर तू भीतीने मागे हटलास तर तुला आयुष्यभर पश्चाताप करावा लागेल. विजय किंवा पराभव तुझ्या हातात नाही, पण प्रयत्न करणे हे तुझे कर्तव्य आहे.
आपणही ही शिकवण स्वीकारली पाहिजे. जोपर्यंत आपण आपले कर्तव्य पूर्ण करत नाही, तोपर्यंत जीवन अपूर्ण आहे. मार्ग कितीही कठीण असला तरी श्रद्धेने आणि धैर्याने चालत राहा. जो हिंमत हारत नाही, त्याला देवही साथ देतो. विचार करा, जर त्यावेळी अर्जुनाने पराभव स्वीकारला असता, तर इतिहासाने त्याला कधीही एक महान योद्धा म्हणून लक्षातच ठेवले नसते. त्याचप्रमाणे जर आपण भीतीने मागे बसलो, तर आपली स्वप्ने अपूर्ण राहतील. बऱ्याचदा आपल्याला वाटते की महान कामगिरी फक्त मोठ्या लोकांसाठीच असते, पण सत्य हे आहे की सामान्य लोकांमध्येही महानता लपलेली असते. एकेकाळी एक गरीब मुलगा होता, ज्याच्याकडे पुस्तके नव्हती किंवा अभ्यासासाठी सुविधाही नव्हत्या. तो रात्री रस्त्यावरील दिव्याखाली अभ्यास करायचा. लोक त्याची चेष्टा करायचे, म्हणायचे, याचे काय होईल, तू इतके कष्ट का करतोस? पण तो मुलगा कोणाकडेही लक्ष देत नव्हता. तो विचार करत होता, मग जर आज अडचणी आल्या तर मी माझ्या स्वप्नांसाठी कठोर परिश्रम करत राहीन. काळ बदलला. तोच मुलगा कठोर परिश्रम करून मोठा अधिकारी बनला आणि सर्वांना दाखवून दिले की परिस्थिती कितीही कठीण असली तरी माणसाचे समर्पण आणि संयम त्याला उंचीवर घेऊन जातात. ही कथा आपल्याला हे शिकवते, फक्त तोच त्याच्या ध्येयापर्यंत पोहोचतो जो कठोर परिश्रम करणे थांबवत नाही. एक सामान्य माणूसही असाधारण बनू शकतो, फक्त त्याने हार मानू नये. जर तुम्हाला जीवनाचे सत्य समजून घ्यायचे असेल, तर निसर्गापेक्षा चांगला शिक्षक नाही. सूर्याकडे पहा. तो दररोज उगवतो. कधी कधी ढग त्याला झाकतात, कधी कधी पाऊस त्याचा प्रकाश रोखतो, पण सूर्य कधीही हार मानत नाही. त्याला माहीत आहे की त्याचे काम प्रकाश देणे आहे. म्हणूनच तो प्रत्येक अंधाराला छेदून पुन्हा चमकतो. तसेच आपल्यालाही आपले काम करावे लागते, कितीही अडथळे आले तरी. लोक काय म्हणतील, परिस्थिती कशी असेल, जर आपण या सगळ्याच्या भीतीने थांबलो तर आपण कधीही पुढे जाऊ शकणार नाही. समुद्राकडे पहा. त्याचे लाटा पुन्हा पुन्हा किनाऱ्यावर आदळतात. त्यांना माहीत आहे की खडक मजबूत आहेत, तरीही ते मागे हटत नाहीत, कारण त्यांची ओळख प्रयत्न करणे आहे. जीवनही असेच आहे. विजय आणि पराभव येत आणि जात राहतात, पण जो माणूस सतत प्रयत्न करतो त्याला खरा विजेता म्हणतात. जर तुम्हाला जीवनात सफल व्हायचे असेल तर संयम आणि सातत्य हेच सर्वात मोठी शस्त्र आहेत. एका विद्यार्थ्याचा विचार करा. जेव्हा तो पहिल्यांदा पुस्तक उघडतो, तेव्हा त्याला सर्व काही कठीण आणि गोंधळात टाकणारे वाटते. गणिताचे प्रश्न, इतिहासाच्या तारखा, विज्ञानाचे सूत्रे, सर्व काही कठीण वाटते. पण जर तोच विद्यार्थी दररोज थोडा अभ्यास करतो, सराव करतो, तर हळूहळू त्याच कठीण गोष्टी सोप्या होत जातात. आणि जो विद्यार्थी मध्येच हार मानतो, तो कधीही प्रगती करत नाही.
हे अगदी एका बीजाला फळ बनण्यासाठी लागणाऱ्या वेळेसारखे आहे. जर शेतकरी अधीर झाला आणि मध्येच शेत सोडले तर पीक कधी उगवणार नाही. त्याचप्रमाणे ज्ञान आणि यशही संयमानेच मिळते. लक्षात ठेवा, आजचा संयम उद्याचे यश आहे. आयुष्य हे एका युद्धभूमीसारखे आहे. येथे दररोज आपल्याला काही ना काही आव्हानांना तोंड द्यावे लागते. फरक एवढाच आहे की युद्धभूमीत योद्ध्याच्या हातात तलवार असते आणि आपल्या हातात संयम, कठोर परिश्रम आणि विश्वास असतो. योद्ध्याचा विचार करा. जर तो युद्धात भीतीने मागे हटला तर पराभव निश्चित असतो. पण जर तो पूर्ण ताकदीने आणि धैर्याने खंबीरपणे उभा राहिला तर विजयाची शक्यता नेहमीच राहते. कधी कधी योद्धा जखमी होतो, पडतो, पण उठतो आणि पुन्हा लढतो. कारण त्याला माहीत असते, जेव्हा प्रयत्न सोडून दिले जातात तेव्हाच पराभव होतो. आपल्या आयुष्यातही हाच नियम लागू होतो. अडचणी येतील, लोक टीका करतील, परिस्थिती आपल्याला वारंवार पडायला लावेल. पण जर आपण खंबीरपणे उभे राहिलो तर विजय आपलाच होईल. धाडस सारखे आहे भीतीचा सामना करून पुढे जाणे, गंतव्यस्थान कितीही दूर असले तरी. लक्षात ठेवा, जो पळून जातो तो कधीही विजेता बनत नाही, परंतु जो खंबीरपणे उभा राहतो तो इतिहास घडवतो. जीवन आपल्याला उडायला शिकवते, परंतु प्रथम आपल्याला भीतीला हरवावे लागेल. एका लहान पक्षाचा विचार करा. जेव्हा तो घरट्यात असतो तेव्हा त्याला उडणे अशक्य वाटते. त्याला पंख असतात, पण त्यांच्यात ताकद नसते. तो घाबरतो की जर तो घरट्यातून उडी मारून पडला तर काय होईल. पण त्याची आई त्याला ढकलते, प्रोत्साहन देते, प्रयत्न कर, जरी तू पडलास तरी तू सावरू शकशील. पहिल्यांदाच तो पंख फडफडवतो आणि खाली पडतो. दुसऱ्यांदाही तो पूर्णपणे उडू शकत नाही, पण तिसऱ्या चौथ्यांदा तोच छोटा पक्षी आकाशात उंच उडू लागतो. आयुष्यही असेच असते. जर आपण प्रयत्न करण्यास घाबरत राहिलो तर आपण नेहमीच घरट्यात अडकून राहू. पण जेव्हा आपण धैर्याने पहिले पाऊल टाकतो तेव्हा हळूहळू उडणे सोपे होते. लक्षात ठेवा, उडण्यासाठी पंखांची नाही तर धैर्याची गरज असते. जीवनाचा सर्वात मोठा धडा आपल्याला नदीकडून मिळतो. जेव्हा नदी डोंगरातून बाहेर पडते तेव्हा ती खूप लहान आणि कमकुवत दिसते. मध्येच दगड असतात, खड्डे असतात. कधी कधी अडथळे इतके मोठे असतात की असे वाटते की आता प्रवाह थांबेल. पण नदी कधीच थांबत नाही. ती एकतर दगड तोडते किंवा तिचा मार्ग बदलते आणि पुढे जाते. या सततच्या प्रवाहामुळेच एके दिवशी एक छोटी नदी समुद्राला मिळते. आपल्या आयुष्यातही हेच खरे आहे. जर आपण अडचणींकडे दुर्लक्ष करून थांबलो तर आपले ध्येय अपूर्ण राहील. पण जर आपण प्रवाहासारखे वाहत राहिलो तर आपल्यासमोर कितीही दगड असले तरी आपण आपल्या समुद्र म्हणजेच स्वप्नांपर्यंत नक्कीच पोहोचू. लक्षात ठेवा, जो थांबतो तो थांबतो, पण जो वाहतो तो प्रत्येक ध्येयापर्यंत पोहोचतो.
जीवनाची खरी शक्ती म्हणजे संयम आणि कठोर परिश्रम. शेतकरी आपल्याला ही गोष्ट सर्वात चांगली शिकवतो. शेतकऱ्याचा विचार करा. तो बियाणे पेरतो, नंतर मातीत गाडतो. त्यावेळी जमीन रिकामी दिसते. जर एखाद्या अनोळखी व्यक्तीने ते पाहिले तर तो म्हणेल, इतके कष्ट करूनही काहीही वाढले नाही, सर्व काही व्यर्थ गेले. पण शेतकऱ्याला माहीत आहे की बियाणे अंकुरित होण्यास वेळ लागेल. तो सूर्य, पाऊस आणि थंड वाऱ्याचा सामना करूनही शेताची काळजी घेतो. काही महिन्यांनी तेच रिकामे शेत हिरव्यागार रोपांनी भरून जाते आणि सोनेरी पिके उगवू लागतात. म्हणजेच ज्याच्याकडे संयम आहे त्यालाच कष्टाचे फळ मिळते. जीवनातही स्वप्नांचे बीज पेरावे लागते. सुरुवातीला फळ दिसत नाही, लोक त्याची चेष्टा करतात, पण जर कठोर परिश्रम चालू राहिले तर एके दिवशी स्वप्नांचे पीक नक्कीच उगवते. लक्षात ठेवा, संयमाने पेरलेले बीजच सोनेरी पीक बनते. जीवनातील शक्तीचे सर्वात मोठे प्रतीक म्हणजे पर्वत. कल्पना करा, शतकानुशतके उभ्या असलेल्या डोंगराने किती वादळी आणि वादळांचा सामना केला असेल. कधी मुसळधार पाऊस, कधी मुसळधार बर्फवृष्टी, तर कधी कडक उन्हाचा. पण तरीही पर्वत त्यांच्या जागी स्थिर राहतात. त्यांना माहीत आहे की जर मुळे खोल असतील आणि विश्वास मजबूत असेल तर कोणतीही शक्ती त्यांना हलवू शकत नाही. त्याचप्रमाणे माणसाने जीवनातही डोंगरासारखे दृढ राहिले पाहिजे. परिस्थिती कशीही असो, परिस्थिती कितीही कठीण असो, जर मन मजबूत असेल तर कोणतेही वादळ त्याला हलवू शकत नाही. लक्षात ठेवा, कमकुवतपणा माणसाला खाली पाडतो, पण स्थिरता त्याला इतिहासात अमर बनवते. अंधार कितीही घोर असला तरी एक छोटासा दिवा तो पुसून टाकू शकतो. दिव्याचा विचार करा. त्याची ज्योत लहान आहे, पण ती संपूर्ण खोलीतील अंधार दूर करते. जर दिव्याला असे वाटले असते की मी लहान आहे, मी काय करू शकतो, तर कदाचित प्रकाश कधीच पसरला नसता. त्याचप्रमाणे आपले छोटे प्रयत्न देखील मोठे बदल घडवून आणू शकतात. कधी कधी आपल्याला असे वाटते की आपले कष्ट खूप कमी आहेत किंवा त्याचा काही परिणाम होत नाही. पण सत्य हे आहे की प्रत्येक एकत्रित प्रयत्न मोठ्या यशाकडे घेऊन जातो. जसा दिवा अंधारात आशेचा प्रतीक आहे, त्याचप्रमाणे आपले प्रयत्न अडचणींमध्ये आशेचा किरण आहेत. लक्षात ठेवा, एक छोटासा दिवा अंधाराला हरवू शकतो, त्याचप्रमाणे एक छोटासा प्रयत्न देखील अशक्य गोष्टी शक्य करू शकतो. जीवनाची सर्वात मोठी संपत्ती म्हणजे वेळ. घड्याळाचा विचार करा. त्याचे हात सतत फिरत राहतात. ते कधीच थांबत नाहीत, मग तो दिवस असो की रात्र. जर घड्याळाचे हात थांबले तर वेळ थांबत नाही, घड्याळ निरुपयोगी होते. मानवी जीवनातही असेच आहे. जर आपण कठोर परिश्रम करणे थांबवले तर जीवन थांबते. काळ कोणत्याही परिस्थितीत पुढे जात राहील. फरक फक्त एवढाच असेल की आपण त्याच्यासोबत पुढे जाऊ की मागे राहू.
काळाचे वैशिष्ट्य म्हणजे तो कोणाचीही वाट पाहत नाही. जो त्याला ओळखतो तोच यशाच्या बिंदूपर्यंत पोहोचतो. लक्षात ठेवा, गमावलेला पैसा पुन्हा मिळू शकतो, पण गेलेला वेळ कधीच परत येत नाही.
आरसा नेहमीच आपल्याला आपली खरी प्रतिमा दाखवतो. तो आपल्याला मोठे किंवा लहान दाखवत नाही, तर आपण जसे आहोत तसे प्रतिबिंब परत करतो. जीवनातही आपण आरशासारखे आत्मपरीक्षण केले पाहिजे. आपण अनेकदा आपल्या अपयशांसाठी इतरांना दोष देतो, परिस्थिती, लोक, नशीब. परंतु जेव्हा आपण स्वतःला आरशात पाहतो, तेव्हा आपल्याला समजते की खरा बदल आपल्या आत आवश्यक आहे. ज्याप्रमाणे आरसा आपल्या चेहऱ्यावरील धूळ साफ करू शकत नाही, त्याचप्रमाणे इतर कोणीही आपल्या चुका सुधारू शकत नाहीत. आपण स्वतः आपल्या कमकुवतपणा ओळखून त्या दूर केल्या पाहिजेत. लक्षात ठेवा, आरसा नेहमीच सत्य सांगतो आणि आत्मपरीक्षण माणसाला महान बनवते. प्रत्येक मोठे काम नेहमीच लहानपासून सुरू होते, मातीत गाडलेल्या एका लहान बीजाप्रमाणे. सुरुवातीला ते बीज अंधारात लपलेले असते, कोणीही ते पाहू शकत नाही, पण ते आत शक्ती जमा करते. हळूहळू अंकुर बाहेर येतो, तो सूर्यप्रकाश आणि पाणी मिळवून वाढतो आणि वर्षानुवर्षे तेच बीज एक मोठे झाड बनते. त्या झाडाची मुळे खोलवर आहेत, त्याच्या फांद्या आकाशात पसरलेल्या आहेत आणि ते असंख्य लोकांना सावली आणि फळे देते. पण जर बीजात संयम नसेल किंवा मध्येच हार मानली, तर ते कधीही झाड बनणार नाही. जीवन देखील असेच आहे. आपले कष्ट आणि स्वप्ने सुरुवातीला लहान वाटतात. लोक आपली थट्टा करतात, परिस्थिती कठीण असते. पण जर आपण सतत कठोर परिश्रम करत राहिलो, तर एके दिवशी ती स्वप्ने आपल्या आणि इतरांच्या आयुष्यात फळे आणि सावली बनतात. लक्षात ठेवा, मोठी झाडे लहान बियाणांपासून जन्माला येतात. समुद्र आपल्याला संयम आणि खोलीचा सर्वात मोठा धडा देतो. तुम्ही वरून पाहिले तर त्याच्या लाटा सतत आवाज करत असतात, कधी शांत, कधी वादळी. पण जेव्हा तुम्ही खोलवर जाता, तेव्हा तुम्हाला तिथे आश्चर्यकारक शांतता आणि स्थिरता आढळते. जीवन देखील अगदी असेच आहे. बाहेरील जगात नेहमीच अशांतता, टीका आणि अडचणी असतील. पण जर आपण स्वतःमध्ये संयम आणि श्रद्धेची खोली विकसित केली, तर कोणतेही वादळ आपल्याला हलवू शकणार नाही. समुद्राची खासियत अशी आहे की तो प्रत्येक नदी स्वीकारतो, मग ती स्वच्छ असो वा घाणेरडी. त्याचप्रमाणे आपण जीवनातील प्रत्येक अनुभव स्वीकारला पाहिजे. आनंद असो वा दुःख, दोन्ही आपल्याला पुढे जाण्याची शक्ती देतात. लक्षात ठेवा, यशस्वी व्यक्ती तोच असतो ज्याची खोली समुद्रासारखी असते आणि संयम डोंगरासारखा असतो. माती आपल्याला सर्वात मोठा धडा शिकवते, नम्रता आणि सहनशीलतेचा. विचार करा, ही साधी मातीच स्वतःमध्ये बीजाला स्थान देते, पाऊस शोषून घेते, सूर्य सहन करते आणि शेवटी सर्वांना जीवन देते.
शेतकऱ्याचे पीक मातीतूनच वाढते, मातीतूनच झाडे आणि झुडपे वाढतात आणि मातीतूनच आपण सर्व अस्तित्वात असतो. पण माती कधी अभिमान बाळगते का? नाही. ती शांतपणे आपले काम करत राहते. त्याचप्रमाणे माणसानेही जीवनात नम्र असले पाहिजे. यश मिळाल्यावर गर्व करू नये आणि अपयश आल्यावर तुटू नये. जो माणूस मातीसारखा साधा आणि सहनशील बनतो, तो खरोखर महान बनतो. लक्षात ठेवा, नम्रता माणसाला उंचीवर घेऊन जाते, जसे झाडे मातीतून आकाशापर्यंत पोहोचतात. रात्रीचा अंधार आपल्याला शिकवतो की अडचणी कितीही खोल असल्या तरी आशा नेहमीच चमकते. ताऱ्यांचा विचार करा. आजूबाजूला दाट अंधार आहे, परंतु लहान तारे देखील आकाश प्रकाशित करतात. जर तारे असे मानतील की ते लहान आहेत आणि त्यांचा प्रकाश निरुपयोगी आहे, तर आकाश पूर्णपणे निर्जन आणि उदास दिसेल. पण जेव्हा ते त्यांचा छोटासा प्रकाश देखील पसरवतात, तेव्हा रात्र सुंदर आणि आशादायक बनते. आपल्या आयुष्यातही असेच आहे. कधी कधी आपल्याला असे वाटते की आपण एकटे काहीही बदलू शकत नाही, आपले प्रयत्न खूप लहान आहेत. पण लक्षात ठेवा, अंधार दूर करण्यासाठी नेहमीच सूर्याची आवश्यकता नसते. लहान तारे देखील पुरेसे असतात. प्रत्येक व्यक्तीचे कष्ट, त्याचा प्रकाश महत्त्वाचा असतो. तुम्हाला फक्त हार मानण्याऐवजी चमकत राहण्याची आवश्यकता आहे. लोखंड आपल्याला शक्ती शिकवते, परंतु त्याची खरी शक्ती आगीत शांत झाल्यावर बाहेर येते. विचार करा, कच्चे लोखंड तोडणे सोपे आहे, पण जेव्हा तेच लोखंड अग्नीच्या उष्णतेला तोंड देते, तेव्हा ते तलवार, हत्यारा आणि ढाल बनते. जीवन देखील असेच आहे. जोपर्यंत आपण अडचणी आणि संघर्षाच्या आगीतून जात नाही, तोपर्यंत आपली खरी क्षमता प्रकट होत नाही. समस्या आपल्याला तोडण्यासाठी येत नाहीत, तर आपल्याला मजबूत बनवण्यासाठी येतात. ज्याप्रमाणे लोखंड अग्नीत शांत होऊन उपयुक्त ठरते, त्याचप्रमाणे कठीण परिस्थिती सहन करून माणूस महान बनतो. लक्षात ठेवा, जो माणूस अडचणींच्या आगीत सहन करतो, तो सोने आणि लोखंडासारखा चमकतो आणि अटूट बनतो. झाडे आपल्याला जीवनाचा सर्वात बहुमूल्य धडा शिकवतात, त्याग आणि सेवेचा. झाडाचा विचार करा, ते स्वतः सूर्य, पाऊस आणि वादळ सहन करते, परंतु जाणाऱ्यांना नेहमीच थंड सावली देते. ते कधीही स्वतःसाठी जगत नाही, तर पक्ष्यांना आश्रय देते, मानवांना फळे देते आणि लाकूड देऊन इतरांना मदत करते. झाडाची खरी महानता अशी आहे की ते बदल्यात काहीही मागत नाही. त्याचप्रमाणे माणसाचे जीवन तेव्हाच अर्थपूर्ण असते, जेव्हा तो केवळ स्वतःसाठीच नाही, तर इतरांसाठी देखील जगतो. त्यागाचा अर्थ असा नाही की आपल्याकडे कमी असेल. उलट जेव्हा आपण इतरांचे जीवन सोपे करतो, तेव्हा आपल्याला आतून समाधान आणि शांती मिळते आणि हीच खरी संपत्ती आहे. लक्षात ठेवा, झाडासारखे व्हा जे स्वतः जळते, पण जगाला प्रकाश आणि सावली देते.
पुस्तके आपल्याला सांगतात की ज्ञान ही माणसाची खरी ताकद आहे. पुस्तकाचा विचार करा. बाहेरून ते साधे दिसते, फक्त काही पाने आणि अक्षरे.
पण जेव्हा तुम्ही ते वाचता तेव्हा तुम्हाला त्यात लपलेले एक संपूर्ण जग सापडते. ज्ञान म्हणजे ते जे अंधारात मार्ग दाखवते, जसे दिवा अंधार दूर करतो. पैसा, प्रसिद्धी किंवा शक्ती हे सर्व काळानुसार चढ उतार होतात, परंतु ज्ञान कधीही कमी होत नाही. खरं तर तुम्ही जितके जास्त शेअर कराल तितके ते वाढते. जर आपल्याला आयुष्यात पुढे जायचे असेल तर आपल्याला शिकत राहावे लागेल. दररोज प्रत्येक अनुभवातून आणि प्रत्येक व्यक्तीकडून काहीतरी नवीन शिकण्याची सवय आपल्याला महान बनवते. लक्षात ठेवा, पैसा चोरीला जाऊ शकतो, पण ज्ञान कधीही नाही आणि हा सर्वात मौल्यवान खजिना आहे. गिर्यारोहकाचा विचार करा. त्याचे गंतव्यस्थान सर्वोच्च शिखर आहे, पण त्या शिखरावर पोहोचण्याचा मार्ग सोपा नसतो. कधी बर्फाळ वारे, कधी निसरडे दगड आणि कधी ऑक्सिजनचा अभाव त्याला थांबवण्याचा प्रयत्न करतात. अनेक वेळा तो पडतो, दुखापत होते, पण तरीही तो उठतो आणि पुढे जातो, कारण त्याच्या मनात फक्त एकच गोष्ट असते, मला शिखरावर पोहोचायचे आहे. आणि शेवटी तोच दृढनिश्चय आणि धाडस त्याला त्या उंचीवर घेऊन जाते जिथे त्याला संपूर्ण जग लहान वाटते. जीवन देखील डोंगर चढाईसारखे आहे. मार्ग कठीण आहेत, अडथळे देखील असंख्य आहेत, परंतु जो माणूस धैर्याने आणि संयमाने सतत चढत राहतो तो शिखरावर पोहोचतो. लक्षात ठेवा, फक्त तोच त्याच्या गंतव्यस्थानावर पोहोचतो ज्याला पडल्यानंतरही कसे उठायचे हे माहीत असते. संगीत आपल्याला शिकवते की जीवनाचे सौंदर्य संतुलनात लपलेले आहे. एखाद्या वाद्याचा विचार करा. जर त्याच्या तार खूप सैल असतील तर आवाज अस्पष्ट होतो आणि जर तार खूप घट्ट असतील तर ते तुटतात. खरे संगीत तेव्हाच बाहेर येते जेव्हा तारांमध्ये संतुलन असते. त्याचप्रमाणे काम आणि विश्रांती, यश आणि अपयश, आनंद आणि दुःख यांमध्ये देखील संतुलन असते तेव्हा जीवन सुंदर दिसते. जर आपण फक्त धावपळीत गुंतलो तर जीवन अस्पष्ट होते आणि जर आपण अजिबात प्रयत्न केले नाहीत तर सूरही अपूर्ण राहतो. लक्षात ठेवा, जीवनाची खरी गोडी संतुलनात आहे. जेव्हा आपण संतुलन शिकतो तेव्हा जीवन देखील एका गोड गाण्यासारखे वाजू लागते. जीवन हे समुद्रासारखे आहे आणि आपण सर्वजण त्यात चालणाऱ्या होड्यांसारखे आहोत. कधी लाटा शांत असतात तर कधी खूप वादळी असतात. खलाशाचे काम आहे लाटांना घाबरून किनाऱ्यावर थांबणे नाही, तर धैर्याने पुढे जाणे, त्यांना तोडणे. जर खलाशी प्रत्येक मोठी लाट पाहून घाबरला तर तो कधीही त्याच्या गंतव्यस्थानावर पोहोचू शकणार नाही. पण जेव्हा तो धैर्याने बोटीची दिशा ठरवतो तेव्हा त्याच लाटा त्याला त्याच्या गंतव्यस्थानावर घेऊन जातात. जीवनात समस्या देखील लाटांसारख्या येतात. त्या आपल्याला थांबवण्यासाठी नसतात नसतात आपल्याला बळकट करण्यासाठी असतात. लक्षात ठेवा, लाटा नेहमीच धाडसी खलाशाची परीक्षा घेतात आणि जो त्यांचा धैर्याने सामना करतो तोच किनाऱ्यावर पोहोचतो.
जीवन आपल्याला दररोज नवीन उदाहरणे शिकवते. कधी कधी आपल्याला दिव्यासारखे जळावे लागते आणि प्रकाश पसरावा लागतो. कधी कधी आपल्याला नदीसारखे वाहत राहावे लागते. कधी कधी आपल्याला गिर्यारोहकासारखे समर्पण दाखवावे लागते आणि कधी कधी आपल्याला झाडासारखे त्याग करावे लागते. प्रत्येक परिस्थिती, प्रत्येक अडचण आणि प्रत्येक अनुभव आपल्याला मजबूत बनवण्यासाठी येतो. जर आपण त्यांना ओझे मानले तर जीवन जड वाटेल, पण जर आपण त्यांना धडा मानले तर हे आपल्याला उंचीवर घेऊन जाईल. लक्षात ठेवा, जीवनाचे खरे सौंदर्य गंतव्यस्थानात लपलेले नाही, तर प्रवासात लपलेले आहे, जिथे प्रत्येक पाऊल आपल्याला काहीतरी नवीन शिकवते. म्हणून हसत पुढे जा, शिकत राहा आणि कधीही हार मानू नका, कारण तुमचा प्रवासच तुमचा सर्वात मोठा विजय आहे. मित्रांनो, मला आशा आहे की या व्हिडिओमधून तुम्ही बरेच काही शिकला असाल. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. असे माहितीपूर्ण आणि प्रेरणादायी व्हिडिओ मिळवण्यासाठी.